इतका टाइम कधी मुद्दाम थांबाला काय?
लिपस्टिक लावली थोडीशी.
बाबा बाबा, काय आणलं? Jack and Jones, H&M.
एक एकदा.
हा काय एक कवर, शाबास. अजून काय आणलंस?
ओके.
एक कवर. हा
जिमसाठी आणताय खास.
काय जिमसाठी पॅन्ट H&M. अरे वा. अजून बघू.
मस्त आहे.
काय रे खवळतात मंगलपासून? Hello guys, good morning. तर स्वागत आहे तुमचा Yash Patil YouTube चॅनलवर. तर गाईज आज एवढा पाऊस आहे, तुम्ही बघू शकता बघा, भरपूर म्हणजे भरपूर पाऊस आहे. पण आता काय करायचं त्याला इलाज नाही. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण आज मी चाललो आहे डॉक्टरकडे माझ्या बायकोला घेऊन पनवेल झालो आहे. कारण काल या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल, आजच्या ब्लॉगमध्ये पडली सीडीवर, या इथेच पडली सीडीवर. तर तिला आता घेऊन चाललो आहे हॉस्पिटलला. तर ती बोलते काय माझ्या डोळ्याला जास्त लागलं, म्हणजे डोळा दुखतोय. तर आधी पहिला डोळ्यांच्या दवाखान्यात जातोय आणि मग हाताच्या दवाखान्यात, हारांच्या दवाखान्यात. तर चला आता जाऊया आपण. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि चला आता आपण निघूया. आधी पहिला सासरवडला जातो, बायकोला उचलतो, गाडीमध्ये बसवतोय आणि घेऊन जातोय पनवेलला. चला आता जाऊया आपण. छत्री बघली होतं काय, इंटरनॅशनल छत्री. छत्री आहेत पण त्या टायमावर भेटत नाही, गाडी बिरीनी विसरल्या. चला जाऊया. छत्री साथ दे रे बाबा. तर गाडी फायनल आता मी सासरवाडीला पोहोचलोय आणि आले आली बघा काय करते. कुठे काय करतेस?
PUBG.
काय बोलणार, इकडे ती PUBG घेते आणि मी इकडे पावसात भिजून हिला न्यावं लागलो. असू दे, तिच्या बिचारच्या डोळा बिलाव लागलाय. कसं लागलं डोळा? आणि हातावर पण लागलं ना. असू दे. तर काहीच भारी बघा बोला, ते मजा बघायची काय. घरी पोहोचलो इथे सासरवाडीला आणि कोंबडा कापलाय करकरीत. चिकन काय कोंबडा आहे?
कोंबडा नाही, चिकन आहे तो.
कपला काय बोलायला पाहिजे मध्ये
हसवते दिसता.
असू दे. चिकन कापलाय, चिकन कापलाय, चिकन बनवलंय. असा पाहिजे काहीतरी. सासरवाडीला आलेलं डायरेक्ट जेवणाचा ताट. कधी कधी पाणी पण हाणत जा.
पाणी.
या जेवायला आता जा तुम्ही, जेवूया मस्त गरम गरम.
पाऊस इतका आहे का मी ब्लँकेट घेतलाय, आवडी थंडी लागते. तिकडून सासरवडीला घेतलाय हो ब्लँकेट, दम लागते सासरवडीला येऊन टाकलो ब्लँकेट घ्यावा आणि बस आता बाहेर वटव. फिरायला बोलवलाय म्हणा आलाय काटाला, आधी थंडी भरली. तर गाईज आता पाणी बघत बघत आता येता आता आलो तर बरं केली वगैरे घेते म्हणून बघा केली घेतली ना खावाला. जिमला जाते नाही म्हणून समजून घ्या.
एक महिना.
<laughs> एक महिना नाही, कायमची जिम आहे आता, कायमची जिम. तर काय आता पोहोचलो आम्ही घरी. तर बघितलं तुम्ही किती पाणी झालंय, सर्वकडे पूर झालाय. एवढंच टच आहे रस्त्याला पाणी पोहोचायला, म्हणजे रस्त्यापर्यंत यायला. बहुतेक आता एका तास पडला पाणी नसतात प्रेशर नाही तर पूरच होणार आहे बहुतेक, म्हणजे रस्त्यापर्यंत टच होईल. बघायला थोडा बरा वाटतंय. आता सासूरवाडीवरून मी घरी आलोय. घरी आलोय तर पोरं आहे तशी आमच्या घराजवळ तलाव आहे ना मोठा, तिथे काय काय करतात, कोण गलवतंय कोण पोहतात ते तुम्हाला दाखवते. तर चला आता आपण बघूया.
त्याचा पाक.
किती हुशार झाली. अरे ती बादली बादली आणि उलटी कर आणि त्याच्या आतमध्ये राहा. बादली उलटी कर बादली.
नको रे बाबा. कोण पाक टाकते?
पाक टाकते ना आता. पाक बघ कसा टाकते भारी. आता बघ, आता टाकायचा नाही एखादा बघ.
लय येतं.
हे कल्पितचा पाक बघ लवकर बघ. अरे चालू बघ. अरे स्टिकर बनवायला तरी होईल तो बघ.
आणि आता मला जायचं आहे मेन म्हणजे पार्टीला, आणि पार्टी झाली साईडला, पण तुम्हाला मी दाखवतोय माझ्या बायकोने मला काहीतरी गिफ्ट आणलंय. ती अजून सांगत नाही, ती बोला आधी खा पी मग तुला दाखवते काय गिफ्ट आहे ते. तर ठीक आहे, आधी पहिला खातो, लय खुश आहे, पटापट खाते पहिला आधी. तर फायनली काही आता आंघोळ करून मस्त बसलोय आणि बायको लागला गिफ्ट घेऊन ये लवकर, तर ते आता घेऊन येते. ये बाबा ये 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 रे ये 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 कुठे? अरे यो मी इथं वाट बघतोय ना, अजून येत आहे, तुला बोलतो गिफ्ट देतोय. कुठे आणलं काय नाही नक्की तर गंडवलं ते. कुठे बहिरे काय? या कुठं आहे? तुला गिफ्ट आणलं होतं. इतका टाइम कधी मुद्दाम थांबाला काय?
थोडी लिपस्टिक लावली थोडी.
बाबा बाबा काय आणलं? Jack and Jones H&M.
एक एकदा.
हा काय एक कवर, शाबास. अजून काय आणलंस?
ओरिजिनल आहे.
एक कवर. हा
जिमसाठी आणताय खास.
काय जिमसाठी पॅन्ट H&M.
H&M.
अरे वा. अजून बघू, भारी आहे सँडो, आवडली सँडो.
मस्त आहे, मस्त आहे.
हा
ही समोरची म्हणजे ही अशी समोरची
मी जाम खुश आहे. समोरची तिकडची ना, समोरची अशी इकडं यो समोर, यो समोर आणि यो मागे दिसते ना लेबल.
यो समोर असं आहे का?
हां हां टी शर्ट जुलन ठेव मस्त.
रनिंग जिमसाठी खास.
तो व्हाईट सँडो फर्स्ट टाइम वापरतोय, त्या यावाला वेगळा ही बरे बरे आहे, लय आवडली म्हणा. अजून काय?
Jack and Jones मस्त आहे.
बापा बापा हे जॅक अँड जोन्स काय
हा
पकड. Thank you बायको. तर thank you so much बायको, असंच प्रेम राहू दे माझ्यावर आणि नवीन नवीन असेच वस्तू मला आणत जा, लय बरं वाटतं.
मला काय आणतोस कधी? कधीच नाही असं न बोलता काय आणू?
असू दे, तुमच्याकडे साऱ्या पक्या असतात, आमच्याकडे काय आपल्या नुसत्या काय
काय नाही, दुसऱ्यांच्या लाईफ मध्ये तसं असतंय, आपल्या याच्यात नाही. आपल्या याच्यात फक्त तुझा जास्त असतंय, माझा कमी असतं.
असू दे, गेला काय मी. तर काहीच खरं सांगतोय, आपली बायको जेव्हा गिफ्ट देते नवऱ्याला जाम भारी वाटतं. भले पैसे आपलेच असतात पण बघ कसे असले पैसे आपलं असतात रे, पण आता काय करणार, त्याला जरासं त्यांना येऊ द्यावं लागते. असू दे असू दे, चांगली गोष्ट की आणल्याबद्दल. साड्या बिड्यान गल्ले पोतन पैसे कपाटान कारलं बाहेर.
याच्यात
हाणली याला महत्त्व आहे, हाणल्याला महत्त्व आहे. Thank you so much. असंच आणत राहा मला नवीन नवीन. तर चला काय आता हे राहू दे साईडला, हे का आपण वापरत आहे. तर आता चालूच पार्टीला, मला कॉलवर कॉल आलेत मित्रांचे, तर चालू जाते पार्टीला मी आता. तर तुम्ही सोबत राहा आणि आता चला आपण पार्टीला जाऊया.
जरा लवकर ये, जरा लवकर.
हां लगेच झालं म्हणजे असं असते, त्याला लवकर ये, मी वाट बघतोय, वाट बघायच्या झोपले होतं 11ला.
मग 12-1 वाजत.
चला पार्टीला जायला निघालोय. लॉक खोललं तरी परत परत खोलतोय, तर डायरेक्ट थेट पार्टीला चला. आता रोज मी दाखवतो तुम्हाला. तर गाडीमध्ये बसलोय, गाडीतून चाललोय. ते हे बावलं दाखवते नेहमी, हे बावलं असताना आता इथे चाललोय. तर तसं कर नाही, डायरेक्ट आता डायरेक्ट पार्टीला मित्रांना भेटूया आपण.
फटाफट फटाफट.
निखिल.
तर गाईज माझा केस थोडं सकाळी ऍक्सिडेंट झाला, टेलरला ठोकलो रे तर उरलं समोर. तर टेलरला ठोकलो तर इथं तो टेलरचा कंटेनरचा डबा इथं अर्ध उरलं, मग जाऊन कापलं. सोबत नाही तोंड.
आज नाही दुपारच्या घरा
हाय.
गुलाबजाम वाटते.
ब्लॉग चालू आहे तुझा.
सॉरी गाईज, सॉरी गाईज, मी गुलाबजाम वाटते.
शॉर्ट शॉर्ट
सॉरी.
यश.
कंदी पेडा वाटतस. मना घे
काय
ए चम्मच.
चिकन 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 लवर अर्धा किलो मी घेतलाय. सोरा सुद्धा
तर गाईज
चिकनच करतो ना मी.
कधी घेतला चिकन कुणाल? निखिल?
अर्धा किलो चिकन धानलाय पाव किलो घेतलाय, अर्धा किलो बटाटे अर्धा किलो येत त्याच्यान
हे अर्धा किलो चिकन घेतला एकट्याने. निखिल अर्धा किलो चिकन घेतलाय.
भात पाव किलो.
जेवायला आलाय दिवसाचा काय महिन्याचा जेवायला आला काय रे?
3 दिवस जाऊन
3 महिने जेवला नाही.
किती?
पंढरपूरला गेलतो.
त्यासाठी काय येऊ बोलते त्याला आणि त्याचा डाट बघा.
यो माझा नाही, माझा नाही, यो माझा नाही, यो विक्की बाईचा ताट आहे.
हे तो का थोडं चालला?
Leg piece.
या, या. इतका?
तर गाई पाऊस पडत नाही तर रेनकोट शर्ट पॅन्ट घालून आला विक्की बाई. कोपरोलीवरून आलाय माणूस.
काय काय
दोन चार मटण आणलं काय बघ, ते शी येताना मटणच नाही पत्रवले.
या या.
नुसती बटाटे घातली.
1.75 किलो मटन.
आहे का या पेटूरा?
हे बघ इकडे, हे बघ.
काय बटाटे आहेत चार.
काय काय?
पेटूराम
पेड.
तेनाली रामा, तेनाली रामा. तुझ्याकडे
पिकनिकला मी त्याला
फक्त बटाटे ठेवली रे.
तो माझे मोठा
बटाटे झाली ना, बटाटेच खाली ठेवली कुकुला उद्या कामावर नाही.
या. यांच्यापर्यंत लेट आलं नाही.
अमनचा हारूक पिवला होता, तेल नाही ठेवलं हरकावं.
मी काय सिंगल फाटले, तो मोठा, मी त्याला मोठा.
भाई रिस्पेक्ट नाही
चिकन मटन मटन बटाटी काय या
नुसते नाही ग्रेव्ही शिजवतील लोक. ती ग्रेव्ही
भारी बनवलं पुन्हा का.
मी फक्त सांगू घाटी मारायला करण म्हणा काय सांगू, ए, घाटी मार घाटी मारायला.
आईचा दर्शन घेणं ना बाबाचा दर्शन एक पण
काय रे खवलतोस मंगलपासून?
शेवटचा चिकटलेला भात देते खावायला, तो गोंड बंद होईल त्याचा.
Not only but also.
चेंडू वाईस कारलं नाही.
नुसता not only but also करून नाही इंग्लिश.
आता काही जेवण वगैरे झाला आमचा. आता भांडी घासायचा भांडी वगैरे घासली.
भांडी घासायचा वेळ आहे. कॅन्डी टोप घाशी.
त्यानंतर यांना दाखवतो, त्यानंतर I don't know. आता आटापला जेवण करून मस्त चिकन आणि मटन बनवलं होता. जेवलो बिवलो बनवलेला कोणी माहिती आहे, हे दोघाही बनवलेला. यो घातलेला होता आणि तो टाकाला होता, पण जबरदस्त बनवतात. दर वेळेस ते दोघं बनवतात, जर लय भारी वाटतंय. आता जेवलो बिवलो, आता गप घरा कल्टी मारा.
आम्ही का बनवतो?
तोवर तुम्ही भांडी घासा हा.
आम्ही का बनवतो माहिती का ना, आम्हाला पैसे द्यायला नाही लागत.
तांबडा रस्ता.
तर गाईज आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. बायकोचे 4-5 कॉल आले, बाबा ये घरा ये घरा ये घरा ये घरा करून करून शेवटी आलो घरा. गाईज आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. बाय बाय. आणि हो, सबस्क्राईब नक्की करा, 300K लवकरच होणार आहेत. Bye bye.